Hi guys, welcome my new blog. आणि आज आहे shauryaच्या समर कॅम्पचा लास्ट डे, तर त्याचीच तयारी चालू आहे. shauryaचे पप्पा त्याला शूज घालत आहे बघा. आणि shauryaचा आज फंक्शन 6ला आहे, बट आम्ही 5लाच जात आहोत, कारण एक तास अगोदर सरांनी सांगितलं की प्रॅक्टिस घेणार आहोत, म्हणून एक तास अगोदरच सोडा म्हणून. तर म्हटलं ठीक आहे. तर त्याचीच तयारी चालू होती आज सकाळपासून. कॉस्ट्यूम आण, हे कर ते कर असंच चालू होतं आज. आणि फायनली आज समर कॅम्पचा लास्ट डे आहे आणि मला खूप एक्साइटमेंट आहे की shaurya कसा डान्स करणार आहे, कारण 15 दिवसांचा समर कॅम्प होता आणि त्याच्या प्रॅक्टिससाठी 15 दिवस shauryaचे पप्पाच त्याला सोडत होते, म्हणून मी तो कसा डान्स करतोय हे मी बघितलं नव्हतं. तर म्हणून खूप एक्साइटमेंट आहे मला की आज shaurya कसा डान्स करणार आहे. आणि या समर कॅम्पसाठी सरांनी आणि मुलांनी खूप मेहनत घेतली आहे बघा, कारण रोज 2-2, 3-3 तास प्रॅक्टिस सर घेत होते मुलांची. आणि shauryaला डान्स म्हटलं की खूप छान वाटतं. तर बघा, आला की लगेच आम्हाला सोडून पुढे पुढे पळत होता. त्याला डान्स करायला खूप आवडतं, त्याला आवड आहे डान्स करण्याची. तर त्यासाठी आम्ही पण त्याला एक एन्जॉय म्हणून पण आणि तो डान्स शिकतोय आणि त्याला आवड पण आहे, त्यासाठी त्याला डान्स क्लास लावलेले मी. कारण त्याचं स्कूल असतं 3पर्यंत आणि स्कूल म्हटलं की ड्रेस वगैरे म्हटलं ठीक आहे चला, इथे कसं तो डान्सही करतो आणि एक त्याच्यासाठी एन्जॉय पण असतो हा, तर त्यासाठीच मी त्याला डान्स क्लास लावलेला. आणि बघा, तर मुलं आले होते, आणखी येणार होते, चालूच होतं येणं, पॅरेंट्स लोकं घेऊन येत होते मुलांना. तर सगळ्यांचे कॉस्ट्यूम वेगवेगळे होते. हे बघा, इथे एक छोटी मुलगी पिंक कलरचा कॉस्ट्यूम आहे, तोही खूप सुंदर होता. आणि बघा <clears throat> shaurya आलं की लगेच मस्ती चालू होती त्याची, लगेच मस्ती करतो. आणि इथे एक गंमत झालेली, shauryaचा जो कॉस्ट्यूम आहे त्याच्या फ्रेंडच्या कॉस्ट्यूमला तो माहीत नाही कसा चिकटलेला, तो मी काढत होते. आणि सरांनी सांगितलं होतं की कॉस्ट्यूम खराब करू नका, कारण कॉस्ट्यूम खराब झाले तर त्यांना पैसे द्यावे लागतात. कॉस्ट्यूम तर द्यावाच लागतो, त्यावरून त्याचे पैसेही द्यावे लागते. तर मी shauryaला म्हटलं, shaurya मस्ती करू नको. तर इथे माझी फ्रेंड पण आलेली, तिचाही छोटा मुलगा आहे, तर त्याचाही डान्स होता.
आणि shauryaची ही टीम आहे बघा. आणखी गर्ल्स आहेत त्यांच्या टीममध्ये आणि आणखी एक बॉय आहे, असं यांचा टीम आहे. आणि shaurya त्या टीमचा टीम मास्टर आहे बघा. आलं की चालू झालं त्याचं, असं करायचं तसं करायचं. आणि shauryaचे सगळे फ्रेंड मला सांगत होते की shaurya खूप मस्ती करतो. तर मी म्हटलं हो, हे काय माझ्यासाठी नवीन नाही, shaurya मस्ती करतोच. तुम्ही म्हणताल की मग लहान मुलं मस्ती नाही करणार तर आपण करणार का, पण एवढी मस्ती shaurya खूप जास्त मस्ती करतो. आणि हा एक रेड कॉस्ट्यूम होता बघा, हा पिंकवालाही छान होता आणि तो पूर्ण रेडवालाही छान होता. असे सगळ्यांचे वेगवेगळे कॉस्ट्यूम होते. आणि shauryaचं चालू होते इकडनं तिकडनं पळणं, इकडे जाणं तिकडे जाणं. तर मग मी त्यानंतर बाहेर येऊन बसले होते. आणि बघा आता पॅरेंट्स लोक ऑलमोस्ट सगळे चालू झाले आहेत यायला. आणि हा ग्रीनवाला कॉस्ट्यूम मला खूप आवडलेला. आणि मुलींना कसं मेकअप वगैरे असतो तर खूप छान दिसत्या मुली. तर हा बघा, ह्या दोन मुली आल्या होत्या, ह्या तर खूप सुंदर दिसत होत्या, छोट्या होत्या, खूप क्यूट होत्या आणि त्यांचा कॉस्ट्यूम खूप सुंदर होता, मला फार आवडलेला. असे सगळेच कॉस्ट्यूम ऑलमोस्ट सगळेच छान होते, बट तो ग्रीनवाला मला जास्तीचा आवडलेला, कारण तो खूप सुंदर दिसत होता. आणि मी नंतर परत बरेचसे माझे मुलं पॅरेंट्स आल्याच्या नंतर म्हटलं चला आणखी एक थोडंसं शूट घेऊ, कारण सगळ्यांचे कॉस्ट्यूम वेगवेगळे होते तर बघायला सुंदर वाटत होतं. हा एक रेडवाला, हा रेडवालाही खूप सुंदर होता, रेडवालाही छान वाटत होता. आणि हा ग्रीनवाला सगळ्यात जास्त छान वाटत होता मला, हा सगळ्यात जास्त आवडलेला. तर आज असा पूर्ण दिवस बघा ह्या समर कॅम्पच्या ह्याच्यातच गेला, आमचा तयारीतच गेला, असं करायचं तसं करायचं. आणि shauryaचंच कुठेही असतं डिस्कशन चालू होतं, काय काय माहीत नाही त्यांचं, गेम खेळत होते वाटतं बहुतेक ते. आणि इकडे मी पुन्हा परत ते ग्रीनवाल्यांना मला खूप आवडले ते ग्रीन कॉस्ट्यूम, म्हणून मी तिकडे परत कॅमेरा फिरवला. आणि इथे काय झालं बघा, shauryaचा जो शर्ट होता तो shauryaला खूप लॉंग होत होता. तर मग मी म्हटलं त्याचं फ्रेंड होता एक दुसरा, तर त्याला शॉर्ट भेटलेला आणि shauryaला लॉंग. आणि shauryaच्या हाईटपेक्षा त्याची हाईट थोडीशी जास्त होती. म्हटलं मग तुम्ही काय करा, एकमेकाचं चेंज करा, तू त्याला दे आणि त्याचा तुला घे.
तर नंतर shauryaच्या पप्पांनी shauryaला वेफर्स दिले आणून आणि मी म्हणत होते की सगळ्यांसोबत शेअर करतो. म्हटलं हो मम्मा, मी सगळ्यांसोबत शेअर करत आहे. आणि तुम्हाला shauryaचा डान्स बघायचा असेल तर पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये नक्की बघा.